तर त्याची जागा सुद्धा आपण सगळ्यांनी म्हणून त्यांना नाही अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे नेते तथा जिल्हाध्यक्ष अनिल देशमुख सर यांचं शब्द सुरू या ठिकाणी स्वागत करतो आमचे हरिभाई भोसले सर शास्थीये शास्थीये राज्यात जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन द्यावी तमाम राज्यातील शासकीय विमशास्त्रीय धर्मचारी या सर्वांना जुनी पेन्शन द्यावी मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी पेन्शन प्रांतिक भावना करत आहोत आपण पाहत आहात कर्मचाऱ्यांचा उत्साह राज जिल्ह्यातल्या सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत वस्मत असू द्या शंभा असू द्या और असू द्या सर्व विभाग मग ते कोणताही कर्मचारी असो ते सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे कारण जुनी पेन्शन ही आमच्यासाठी आता खूप महत्वाची ठरली आहे आमदारांना पाच वर्ष झाल्याच्या नंतर जुनी पेन्शन मिळते परंतु तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही एक नाही मात्र पंचवीस तीस वर्ष से सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही ती खूप खेदजनक बाब आहे म्हणूनच आज एक एकमेक सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा नवीन कोणतीही योजना आम्ही स्वीकारणार नाही आम्हाला देशात तशी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि त्यासाठी आज भर पावसाला नो हा आक्रोश कर्मचाऱ्यांचा कर्म या ठिकाणी चालू आहे सर्व कर्मचारी भर पावसामध्ये आज या ठिकाणी उभे आहेत पावसाला तरी हबायला तयार नाही कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जुन्न पैशाल हवी आहे आमच्या सतत आंदोलनं होत आहेत मोर्चे होत आहेत पण सरकार पर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही त्यांना आवाज आमचा ऐकू जावाळींचा आवाज तरी होता होता आमच्या पेक्षा म्हणून आम्ही थाळे वाजवून आमचा आवाज सरकार पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता अनेक वर्षापासून आमचे आंदोलन सुरू आहेत आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पानं दुसल्यासारखं आता लागू होईल तेव्हा लागू होईल म्हणून एनपीएस मध्ये सुरू केला त्याचा परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं पीपीएफ झालं अनेक योजना सरकारने सांगितल्या पण त्या सगळ्या आमच्या आदांतरी आहेत आणि सरकार करत आहे म्हणून आम्ही एक मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व आहेत योजनेमध्ये लागलेले सर्व नवीन बांधवांना दोन हजार पेन्शन तुम्ही बंद केलेली आहे सर्व सहकारी सोबतचे काम करतो त्यांना पेन्शन आहे ना आम्हाला का नाही आमचा हा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळावा आणि आमची वातारपणाची काठी तुम्ही आम्हाला द्यावी जशी लाडकी बहीण योजना लागू केली तशीच लाडकी पेन्शन योजना लागू करावी ही मायबाप सरकारला विनंती आहे